नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे.
Pujyanagrinews मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. पूज्यनगरी न्यूजच्या प्रेक्षकासाठी आम्ही कर्नाटक राज्याच्या विजापूर येथील सुलतान मोहम्मद आदिलशहा यांचा ऐतिहासिक जगप्रसिद्ध मकबरा गोल घुमटची माहिती देणारा आमचा कर्नाटक येथून ग्राउंड रिपोर्ट. कर्नाटक राज्यातील विजापूर येथे आदिलशहाचे सातवे वंशज सुलतान मोहम्मद आदिलशाह यांचा जगप्रसिद्ध गोल घुंबट अर्थात मकबरा आहे. या गोल घुमटच्या भव्यदिव्य अशा इमारतीच्या मध्यभागी सुलतान मोहम्मद आदिलशहा व त्यांच्या कुटुंबाच्या कबरी आहेत. तर चला पाहूया आपण गोल घुमटमधून थेट ग्राउंड रिपोर्ट. आपका नाम बताइए, आप कहाँ से हो?
मेरा नाम रंजीता है.
रंजीता जी, कहाँ से हो आप? हाँ?
चडचण.
ओके.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन, विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642.
बहुत साल आए हैं, पर तो भी ये देखने की जगह है, इसलिए बच्चे कितना जानकारी मिलने से भी उनके कम ही है, इसलिए हम लोग हर साल लेकर आते हैं.
अच्छा, ये कैसा लगा आपको इधर आके?
अच्छा.
हाँ?
अच्छा लगा.
अच्छा.
Pujyanagrinews च्या प्रेक्षकांसाठी आम्ही कर्नाटक राज्याच्या विजापूर येथील सुलतान मोहम्मद आदिल शहा यांचा ऐतिहासिक जगप्रसिद्ध मकबरा गोलघुमटची माहिती देणारा आमचा हा विशेष रिपोर्ट. कर्नाटक राज्यातील विजापूर येथे आदिलशाहीचे सातवे वंशज सुलतान मोहम्मद आदिल शहा यांचा जगप्रसिद्ध goolghumat अर्थात मकबरा आहे. या गोलघुमटच्या भव्यदिव्य अशा इमारतीच्या मध्यभागी सुलतान मोहम्मद आदिल शहा व त्यांच्या कुटुंबियांच्या कबरी आहेत. या ऐतिहासिक गोलघुमटची निर्मितीसाठी विशेष टेक्नॉलॉजीचा वापर करून सन 1659 साली बांधण्यात आला आहे. हा गोलघुमटची उंची 168 फूट असून 1703.56 वर्गमीटर क्षेत्रावर goolghumat व्यापलेला असून जगातील सर्वात मोठा goolghumat म्हणून नोंद आहे. गोलघुमटपर्यंत पोहोचण्यासाठी भव्य अशा बुरुजातून दगडी पायऱ्या असल्याने पर्यटक सहज 168 फूट उंच असलेल्या घुमटपर्यंत पोहोचू शकतात. घुमट पाहण्यासाठी गॅलरी असून या गॅलरी परिसरात विशेष चमत्कारिक टेक्नॉलॉजीचा वापर करण्यात आल्यानं एका आवाजाच्या 7 वेळा प्रतिध्वनी निर्माण होतात. तसेच घुमटचा गोलाकार 1703.56 वर्गमीटरवर व्यापलेला असताना घुमटच्या एका बाजूने केलेले सहज संभाषण दुसऱ्या बाजूला स्पष्टपणे ऐकायला येते.
हमारी आवाज आ रही है?
चेक कर रहा हूँ. Hello hello, 1 2 3 4 testing.
ही आश्चर्यकारक इमारत व चमत्कारी आवाज असलेले Goulghumat पाहण्यासाठी देशभरातून पर्यटक येत असतात.
आपका नाम बताइए, आप कहाँ से हो?
मेरा नाम रंजीता है.
रंजीता जी, कहाँ से हो आप? हाँ?
चर्चन.
चर्चन, कर्नाटक चर्चन से. इसके पहले आप कभी इधर आई थी? इधर पहली बार आई?
नहीं.
कैसा लगा, क्या लगा खास इसमें?
बहुत पसंद है.
बहुत अच्छा है. इसमें क्या कौन सी चीज़ अच्छी लगी आपको इसमें?
वो गार्डन, वो Goulghumat, साउंड फुल अच्छा है.
साउंड आपने आवाज़ दे के देखा?
हाँ.
कितना आवाज़ आता है?
7.
7 आवाज़ आता है. आपने आवाज़ दिया इधर?
हाँ, आती.
हाँ, दे दो एक बार आवाज़. ओके, ये कहाँ से आए हो?
अभी इधर से.
किधर से आए ले तुम?
सिंदगी सिंदगी सिंदगी.
सिंदगी से, कर्नाटक के हो?
कर्नाटक के.
अच्छा, पहली बार आए क्या इधर?
नहीं, दो तीन बार.
2-3 बार आया?
पहली बार है.
बहुत अच्छा लगता है इधर. क्या क्या खास लगता है जरा बताओ ना.
वही ना, साउंड अच्छा.
साउंड अच्छा है.
हाँ.
और
और कुछ नहीं. एक बार पुकार कर दे, एक बार आवाज दे.
कर्नाटका पहली बार आया क्या इधर? कैसा लगा?
अच्छा लगा जी.
अच्छा लगा. एक आवाज दे दो.
हाँ, देखा जी.
आवाज आवाज जोर में आवाज दो.